गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर हा व्लॉग आहे 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशीचा संध्याकाळचा. तर मी थोडं मार्केटला आली होती, मला अपेक्षासाठी ड्रेस घ्यायचा होता म्हणून. तर मार्केटमध्ये जसं की उद्या जन्माष्टमी आहे, तर त्याची सगळी लोकांची खरेदी सुरू होती. तर इथे बाकी लोक घागरा चोली घेत होते म्हणून मी तुम्हाला दाखवली, कारण ते अपेक्षासाठी काही मला घ्यायची नाही. तर मी अपेक्षासाठी आणला होता हा कॉट सूट. तर छान वाटत होता हा कलर. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्टचा हा व्लॉग आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे 15 ऑगस्ट, त्याचबरोबर जन्माष्टमी देखील. तर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या तसेच जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता अपेक्षा शाळेत चाललेली आहे, तर आज व्हाईट युनिफॉर्म घालून जायचं आहे तिला. तर तिला वेणी वगैरे करून देत होती मी. आणि सक्षमलाही कॉलेजला जायचं आहे, तर तो देखील उठलेला आहे आणि रेडी होऊन राहिलेला आहे आतमध्ये. मुलांना वगैरे असं 26 जानेवारी, 15 ऑगस्ट अशा दिवशी वगैरे शाळेत जाताना बघितलं की आपलेही शाळेचे दिवस आठवतात मला कधी कधी. तर मला ना आताही आठवतं, म्हणजे पाचवीनंतर मी ज्या शाळेत होती ना, म्हणजे मोहता स्कूल म्हणून नाव होतं त्या शाळेचं. तर आमच्या शाळेपासून थोडं असं जवळच पोलीस स्टेशन होतं. तर तिथे ना 15 ऑगस्ट असो किंवा मग 26 जानेवारी, तर शाळेतलं झेंडावंदन वगैरे झालं की आम्ही सगळ्या मैत्रिणींना तिथे परेड बघायला जात होतो. तर खूप मजा यायची ते परेड बघण्यामध्ये. आणि मला ना ती परेड बघायला खरंच खूप आवडते. सगळ्यांचे युनिफॉर्म एकसारखे आणि सगळ्यांचे हात आणि पाय एकसारखे असेच सोबतच चालतात ते. तर खूप छान वाटते ती परेड बघायला. तर मुलं वगैरे गेली होती शाळेमध्ये, अपेक्षाही गेली, सक्षमही गेला. आणि त्यानंतर मग आता आस्थाही चालली होती शाळेमध्ये. तर मग मुलं वगैरे शाळेत गेली आणि त्यानंतर मग मी ना थोडे एक्स्ट्रा कपडे काढायचे होते मला धुवायला, तर तेच मग सगळे मी काढून घेतले. आणि काही शाळेचे वगैरे मुलांचे कपडे होते, जसं की मुलांना सक्षमला तर सध्या एकच युनिफॉर्म आहे, मात्र अपेक्षाला 3 युनिफॉर्म आहे शाळेचे. तर एक तर आता ती घालून गेलेली आहे, पण 2 मला धुवायचे होते, तर ते पण होते. आणि यांचेही काही एक्स्ट्रा कपडे वगैरे होते. आणि आज थोडं ना आभाळ आभाळच होतं, त्याच्यामुळे म्हटलं लवकर आधी टाकून देते कपडे, म्हणजे वाळून जातात ते. तर आधी कपडे मी लावून दिले होते मशीनला. त्यानंतर घरातलं वगैरे सगळं आवरत बसली होती मी तेवढा वेळ, आणि ते सगळं झालं तोपर्यंत कपडे वगैरे सगळे झाले होते माझे धुवून. तर मग तेच आता मी पिळून वगैरे घेतले आणि मग ड्रायरला वगैरे लावून घेतले आणि मग ते सगळे टाकून दिले मी वाळत कपडे.
तर कपडे वगैरे वाळत टाकून दिले आणि नंतर मग मी इथे झाडांमध्ये ना मागे झाडझूड वगैरे करण्याकरिता आली होती. तसं तर समोरचा पोर्च वगैरे झाडला की मग नंतर इकडचं मी झाडून घेत असते, मात्र आज राहून गेलं होतं कारण घरातलं करत बसली मी आधी सगळं. म्हटलं मग हे मागचं वगैरे मी नंतर करते. आणि कपडेही मग झाले होते तोपर्यंत, तर म्हटलं आधी कपडे टाकून देते म्हणजे तेवढेच लवकर वाळतात ते. आणि मग मी झाडझूड वगैरे करायला घेतली झाडांमधली. झाडं म्हटलं की रोजचा हा कचरा होणारच, तर तेच मग मी सगळा कचरा वगैरे झाडून घेत होती. आणि झाडांमुळे ना एक वेगळीच शोभा असते घराला, खरंच खूप छान वाटतं. जेव्हा त्याला फुलं वगैरे लागतात ते बघूनही छान वाटतं. आणि असंही हिरवंगार जेव्हा दिसतात ना सगळी झाडं तेव्हा बघून खरंच खूप छान वाटतं. म्हणजे कधी कधी आपल्याला घरात जर गमत नसेल वगैरे, कधी बोर होत असेल, मन कधी कधी होतं आपलं उदास असं, तर ह्या झाडांकडे जरी पाहिलं ना तरी खूप छान वाटतं. मन छान असं प्रसन्न होतं, त्याचप्रमाणे एक वेगळा उत्साह वाटतो. खरंच खूप छान वाटतं झाडांना बघून. आणि ना जसं आपण एखादं झाड लावलं आणि जेव्हा ते वाढतं, त्याला कळी येते, फूल येतं, तेव्हा खरंच एक वेगळा आनंद येत असतो. ते सगळं बघून खूप सुंदर वाटतं. तर बघा या झाडालाही किती छान अशी फुलं लागलेली आहेत मस्त. आणि ते बघून मलाही खरंच खूप छान वाटत आहे ती सगळी फुलं बघून. आणि ही फुलं तर बघा अगदी ना 15-15 20-20 दिवस ही चिमत नाही फुलं, म्हणजे कोमेजत नाही, छान अशी टवटवीतच असतात. आणि आता अजून त्याला ना छान कळ्या वगैरे येऊन राहिलेल्या आहे. आणि गुलाबाची तर अधूनमधून सुरूच असतात फुलं आता या सीझनला म्हणजे पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये छान अशी गुलाबाची फुलं येत असतात. आणि कामं करता करता अधूनमधून मी तशीही इकडे माझ्या टेरेस गार्डनवर फेरफटका मारतच असते. ते सगळं बघून मला छान वाटत असतं. तुम्हालाही मी माझ्याकडील झाडं फुलं सगळं दाखवतच असते, तर ते बघून तुम्हाला कसं वाटतं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता टेरेस गार्डनचा फेरफटका झाला, आंघोळ वगैरे झाली आणि आता आली होती मी किचनमध्ये. तर रात्री मी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते, तर तेच मला आता बारीक करून घ्यायचं होतं, म्हणजे दळून घ्यायचं होतं मिक्सरला लावून. आणि इकडे गॅसवर मी ना कुकरमध्ये काबुली चणे मांडले आहे उकळायला आणि दुसरीकडे मी भात ठेवलेला होता. तर डाळ आणि तांदूळ वगैरे मग मी मिक्सरला लावून बारीक वगैरे करून घेतलं. मग त्याचसोबत भाजीसाठी जो मसाला लागणार होता म्हणजेच अद्रक, लसण, कांदा आणि कोथिंबीर वगैरेचं जे वाटण असतं ना ते सगळं करून घेतलं मी मिक्सरला लावून. आणि मग कुकरही झाला होता. मग भाजीला फोडणी द्यायला घेतलं तर थोडी मी टमाटरची प्युरी टाकली आणि एक टमाटर मी मोठ्या फोडींमध्ये कापला होता, तर तोही टाकला, कारण सक्षमला, मला आणि यांना, आम्हाला ना अशा भाजींमध्ये असे मोठमोठे जे टमाटर येतात ना, तर ते खायला खूप आवडतं. तर तसा मी टाकून घेतला. थोडी प्युरी टाकली आणि थोडा तसा मोठ्या फोडींचा टमाटर टाकला. आणि त्यानंतर मग सगळे मसाले वगैरे जे काही असतात आपले, तिखट, मीठ, धने पावडर, जिरे पावडर, काळा मसाला वगैरे सगळा टाकला. थोडी कस्तुरी मेथी घातली आणि मग थोडे टमाटर शिजू देणार मी त्यातील मसाला वगैरे त्यासोबत. आणि नंतर मग थोडी कणिक मळायला घेतली, तोपर्यंत तो मसाला होऊन जाईल. तर इकडे कणिक वगैरे माझी मळून झाली आणि इकडे मसालाही झालेला होता. आणि मसालाही छान तेलामध्ये झालेला होता. तर मग सगळे चणे मी त्यामध्ये टाकून दिले आणि छान त्याला ना मोठ्या गॅसवरच उकळी येऊ देणार. आणि थोडा ग्रेव्ही छान घट्ट येण्याकरिता मी थोडे चणे बाजूला काढून ठेवले होते, तर त्याला थोडं स्मॅश करून घेणार आणि ते टाकून देणार. तर यामुळे भाजीचा रसा छान घट्ट होतो आणि थोडी भाजीही वाढते. तर चला मग भाजीला वगैरे फोडणी देऊन दिली मी आणि त्याला आता छान एक मोठ्या गॅसवर उकळी येऊ देणार. बघा किती छान दिसतंय ना भाजी. तर चला, भाजी खरंच खूप छान झाली होती. आणि जी काही कडधान्य असतात, जसं चणे, वटाणे आणि बरबटी वगैरे असतात ना, तर माझ्या मुलांना दोघांनाही ही कडधान्य खूप आवडतात. याची भाजी वगैरे जी करते ना ग्रेव्हीमध्ये, तर त्यांना खूप आवडते. तर थोडीफार मग ना भांडी होती सिंकमध्ये, तर पोळ्या टाकण्याआधी ती घासून घेतली मी आणि नंतर मग पोळ्या वगैरे टाकून घेतल्या. आणि मग थोडा परात आणि पोळपाट वगैरे निघालं होतं, तर मग तेही घासून घेतलं. म्हणजे आता मग जेवण वगैरे झाल्यानंतरच भांडी निघणार, तर आधीची जी भांडी होती ती सगळी त्याच्याचसाठी घासून घेतली. नाहीतर मग एका वेळेस ना खूप सारी भांडी जमा होतात आणि ती भांडी पाहूनच ते घासायला जायचा खरंच खूप कंटाळा येतो मग. तर स्वयंपाक वगैरे पण पूर्ण झाला होता आणि सिंकमधली जी काही भांडी होती ती पण घासून झाली होती. तर त्यानंतर मग मी सगळा ओटा वगैरे स्वच्छ पुसून घेतला आणि हा वेळच्या वेळीच पुसून घेत असते मी. तो अजिबात तसा खरकटा सोडत नाही की नंतर पुसेन जेवण वगैरे झाल्यानंतर वगैरे, तर आधीच पुसून घेते. म्हणजे तो कसं बघून छान फ्रेश वाटतं की हां, आपले कामं आता झालेले आहे किचनमधले म्हणून. सकाळची कामं तर दिवसभर चालूच राहणार आहे. किचन म्हटलं की आपलं सर्वात जास्त म्हणजे दिवसातला वेळ हा किचनमध्येच जात असतो प्रत्येक गृहिणीचा. पण जेव्हा किचन संपूर्ण स्वच्छ होतं ते बघून एक वेगळं समाधान वाटतं आणि आपण शांतीने थोडा वेळ बसू शकतो खरंच. आणि चला मग त्याच्यानंतर आमची जेवणं वगैरे झाली. तर आता सुट्टी होती त्यामुळे दुपारी आम्ही सगळे सोबत दिसतोय तुम्हाला जेवताना, नाही तर मग सगळ्यांचे वेगळे वेगळे वेळ असतात, संध्याकाळी सोबत जेवत असतो आम्ही. तर मग पाऊसही सुरू झाला होता आणि चांगला मोठ्या थेंबांचा पाऊस असा सुरू झालेला होता आणि त्यामुळे वातावरणही छान थंड झालेलं होतं.
बाहेर ना मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे, छान असं वातावरण झालेलं आहे बाहेरचं. चला मी पण बसते थोडंसं. आणि साडीला मला ना फॉल वगैरे लावायची आहे, तर बघते मी आता लावून घेते. आता वेळ आहे थोडासा, आता काही काम वगैरे नाही आहे, तर चला फॉल वगैरे लावून घेते मी आता. 4:30 वाजले आहे बहुतेक आता.
तर 4:30 वाजले होते आणि बाहेर मस्त असा पाऊस सुरू होता आणि घरातनं असा काळोख म्हणजे अंधार अंधार झालेला होता, त्यामुळे लाईट लावूनच कामं करावी लागतात मग घरात. तर
आणि इथे टोपल्यात तुम्हाला भांडी दिसत आहे घासलेली. तर जेवणानंतर जेवणाचीही भांडी मग मी लगेचच घासून घेतली होती. तर मी चहा मांडण्याकरिता किचनमध्ये आली होती. तर हे थोडा वेळ आराम करत होते, तर तेही उठले होते आता.
मग संध्याकाळ झाली की बरोबर ती चहाची आठवण येत असते आणि जर त्यासोबत पाऊस असेल तर मग तर अजूनच जास्त आठवण येत असते,
कारण पाऊस असला की चहा हा मग पाहिजेच. तर मग चला मी चहा वगैरे ठेवून घेतला. तर आता चहा वगैरे घेतला आणि आता थोडा वेळ आहे माझ्याकडे संध्याकाळी, कारण आज तसंही 15 ऑगस्ट आहे, सुट्टी आहे, ट्युशनचे मुलं आज येणार नाहीत सुट्टी असल्यामुळे. तर त्यावेळेत म्हटलं चला आता थोडी फॉल लावून घेते साडीला.
तर फॉल आधीच मी धुवून प्रेस वगैरे करून ठेवली होती, म्हणजे जेव्हाही वेळ मिळेल की पटकन मग कसं लावता येतं, नाहीतर मग कधी वेळ असतो मात्र मग ते धुवायची असते आणि त्याच्यामध्ये मग वेळ जातो, किती वाळणार आणि मग प्रेस करणार म्हणून. तर मी आधीच धुवून प्रेस वगैरे करून ठेवली होती.
ही साडी ना मला देवी काकूंनी दिलेली आहे. त्यांचा आता रिटायरमेंटचा जो प्रोग्राम झाला होता ना, त्यामध्ये त्यांनी आम्हा तिघी जावांना, माझ्या सासूंना, नंदेला सगळ्यांनाच साड्या वगैरे दिल्या होत्या. तर त्यांनी मला ही साडी दिली होती.
स्काय ब्ल्यू कलरमध्ये आहे ही साडी. तर तेच त्याला आता मी फॉल वगैरे लावून घेणार, कारण कसं फॉल वगैरे लावून असली साडीला की बरं राहतं, कारण आता सणांचे दिवस वगैरे चालू आहे, तर कधी ना कधी मग घालण्यात येऊन जाते साडी. तर लावून असली की मग बरं राहते. तर अपेक्षाही आता थोडा वेळ आधीच उठली होती.
तर आधी ना मी खाली त्याला मशीनची जी सिलाई असते ना 5 नंबरची, ती मारून घेणार आहे आणि त्यानंतर वरच्या भागाने तुरपाई करणार आहे. आणि जर थोडं काठापदराच्या वगैरे साड्या असल्या तर मग मी दोनही साईडला तुरपाई करत असते. मात्र सिंथेटिक वगैरे साड्या राहिल्या तर एका बाजूने म्हणजे खालच्या भागाने
या पद्धतीची 5 नंबरची सिलाई घेत असते आणि वरच्या भागाने त्याला तुरपाई करत असते.
तर त्यातलं ब्लाऊज पीस वगैरेही काढून घेतलेलं आहे मी. तर आता ते ब्लाऊजही शिवायला टाकून देणार मी. तर चला माझ्या साडीलाही फॉल वगैरे लागली होती. आणि असा होता माझा आजचा दिवस. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी बेल दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ पब्लिक करणार तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.